नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी लघुलेखन अभ्यास एकवीस पाहणार आहोत, डिक्टेशन. चला तर आपण डिक्टेशनला सुरुवात करूया. सीता कशी आहे? ती आणि दुसरी एक जण सरकारी चाचणीस बसतील असे आश्वासन देणे आवश्यक आहे काय? ती पास होईल असा रामाला विश्वास आहे. ती नापास होईल अशी शंकासुद्धा आपण घेता कामा नये. आवश्यक तो समय आता झाला आहे. पण एक सूचना अशी आहे की ही चाचणी पुढे ढकलावी. हा सामान्य समाज मागे आहे. जसे आपण पुढे आलो आहोत तसा हा सारा समाज पुढे आला पाहिजे. चाचणी झाली की सीता सभासद होईल. जशी ती सभासद होईल तसेच दुसरे अनेक लोकसुद्धा सदस्य होतील. पण हे कसे काय जमेल ते पुढे पाहू. धन्यवाद मित्रांनो. याच्यानंतर आपण अभ्यास पंचवीस पाहणार आहोत. पूर्वी आपण स्वतंत्र नव्हतो, पण आता आपण स्वतंत्र झालो आहोत. स्वातंत्र्यापूर्वी आमच्या संस्थेचे खूप हाल होते, परंतु आता ते नाहीत, हे विशेष आहे. मी स्वतः संस्थेचे काम बघतो. साहजिकच ही माझी संस्था आहे असे मी मानतो. आमची ही संस्था एक स्वतंत्र संस्था आहे. ती पुढे आली पाहिजे. आमच्या संस्थेचे लोक स्वार्थी नाहीत. या संस्थेचे स्वरूप कसे आहे? हे एक कष्टाळू लोकांची संस्था आहे. विश्वनाथ स्वामी आमचे माजी सभासद आहेत. आमच्या संस्थेद्वारे जे काही काम यावर्षी झाले आहे किंवा पुढच्या वर्षी होईल ते साधारण राष्ट्रीय स्वरूपाचे होईल, याविषयी कोणी शंका बाळगू नये अशी माझी विनंती आहे. हे काम कठीण आहे, पण आम्ही ते करू, कारण हे आमचे महत्त्वाचे काम आहे. धन्यवाद मित्रांनो.
याच्यानंतर आपण मराठी स्टेनोमधील एक एकोणतीस अभ्यासक्रम पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन मराठी लघुलेखनाविषयी माहिती मिळवण्यासाठी व डिक्टेशन घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. चला तर आपण अभ्यास एकोणतीस सुरू करूया. वास्तविक ही वस्तुस्थिती राम अनेक दिवसापासून जाणतो, परंतु या ठिकाणी काही विशिष्ट लोकांच्या स्तुतीचे स्तोम जास्त आहे हे स्पष्ट दिसते. याशिवाय अशी वस्तुस्थिती दिसली नसती. वस्तुतः या विशिष्ट दिवशी असे होऊ नये. विशेषतः अध्यक्षांची तशीच इच्छा असावी असे मी समजतो. शेवटी शिक्षण हेच महत्त्वाची गोष्ट आहे, तेव्हा शिक्षणाविषयी आस्था असावी हे स्पष्ट आहे, कारण शिक्षण हेच सर्व उन्नतीचे अधिष्ठान आहे. ही कटू स्पष्टोक्ती असेल, पण ती या ठिकाणी आवश्यक होती. शिक्षणाशी एकनिष्ठ राहणे किंवा शिक्षणाविषयी निष्ठा ठेवणे हे आवश्यक आहे. यापेक्षा याविषयी या स्थळी जास्त स्पष्ट बोलणे आवश्यक नाही. धन्यवाद मित्रांनो. यानंतर आपण अभ्यास तेहतीस पाहणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आज शिवाजी पार्कवर एक जाहीर सभा आहे. या सभेची तयारी आम्हाला केली पाहिजे. तुम्हाला अशी तयारी केली पाहिजे असे नाही, परंतु तुम्ही तयार राहा. मी खाली थांबतो. या सभेला जर पुष्कळ लोक आले नाहीत तर काय होईल? पण जरी पुष्कळ लोक आले नाहीत तरी मला तयारी केली पाहिजे. कोणास काय लागेल ते आपण नंतर पाहू. आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती का निर्माण झाली वगैरे गोष्टींचे खरे उत्तर या सभेच्या ठिकाणी मिळेल. मी काल देखील या ठिकाणी गेलो होतो. काल याच ठिकाणी याच विषयावर चर्चा झाली होती व काही विचार पुढे आले होते, पण ते वेगळे विचार होते. या विषयावर या ठिकाणी आणखी चार अगर पाच दिवस चर्चा होईल. तुम्ही काल असे म्हणाला की ही परिस्थिती फार दिवस टिकू नये यासाठी काय केले पाहिजे याचा विचार करणे आवश्यक झाले आहे व म्हणून आपण खरोखर पुरे प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, स्पीड एवढीच गरजेची आहे का अजून जास्त घ्यायची, आपण कमेंट करून सांगा. निश्चित आपण सांगितल्याप्रमाणे अगदी एकही रुपये न घेता यूट्यूबच्या माध्यमातून स्टेनोचं डिक्टेशन मोफत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा हेतुचित एक आपला विद्यार्थी मित्र या नात्यानं प्रयत्न असणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आपले जे काही स्टेनोचे स्टेनोचे जे काही ग्रुप आहेत त्यावरती डिक्टेशन पाठवण्याचा प्रयत्न करा. याच्यानंतर आपण अभ्यास सदोतीस पाहणार आहोत. आज काही ठिकाणी दुष्काळ पडला आहे अशी तक्रार आली आहे. काही ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, ही गोष्ट बरोबर आहे. काही ठिकाणी वस्तुतः दुष्काळ पडला नसला तरी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. आपला सगळा भाग हा दुष्काळी भाग आहे. तेव्हा याबाबत आपल्याजवळ काय सूचना आहेत हे पाहिले पाहिजे. चांगल्या सूचनांचा विचार जरूर केला पाहिजे. या बाबतीत जे काम झाले आहे ते चांगले आहे. म्हणून अशा चांगल्या कामाबद्दल आम्ही सरकारचे आभारी आहोत. काही ठिकाणी दुष्काळ कामे काढली आहेत. लोकांच्या सोयी पाहिल्या गेल्या आहेत. दुष्काळग्रस्त अनेक प्रकारची कर्जे दिली आहेत. पण आणखी बरेच काम केले पाहिजे. हा पहिलाच दुष्काळ आहे असे काही नाही, पण लोकांची दुःखे दूर झाली पाहिजेत याबद्दल काही शंका नाही. धन्यवाद मित्रांनो.